नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी. Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रो, दोन हजार चोवीस या वर्षाची सांगता ही आता लवकरच होणार आहे आणि नवीन दोन हजार पंचवीस हे वर्ष हे आता सुरू होणार आहे. आणि हे वर्ष सुरू होत असताना या वर्षाच्या प्रारंभीला अनेक ग्रहांचे बदल हे होताना दिसत आहेत. काही ग्रह हे वक्री अवस्थेमध्ये असणार आहेत. या सगळ्याचा परिणाम आपल्या बारा राशींवर कसा होतो यासाठी आपण या दोन हजार पंचवीसचं वार्षिक राशी भविष्य कथन सुरू केलेलं आहे. आणि आतापर्यंत आपण अगदी मेष पासून ते धनु राशीपर्यंत नऊ राशींचं वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस हे आतापर्यंत आपण सांगितलेलं आहे. आणि आता आज आपण आपल्या मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे याचा मागोवा या निमित्तानं आपण घेणार आहोत. सुरू करूया आपल्या मकर राशीचं वार्षिक राशी भविष्य. आता हे करत असताना सुद्धा आणखीन एक महत्वाची गोष्ट, आपल्या राशीचा विचार करत असताना आपण फक्त रवीपासून शनीपर्यंत या सातच ग्रहांचा विचार न करता याच्या पुढे असणारे जे ग्रह आहेत राहू, केतू, हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो हे महत्वाचे पाच ग्रह हे सर्व मानवी जीवनावर इतकंच काय तर सृष्टीवर पूर्णपणे आत्ताच्या काळामध्ये जास्त प्रभाव टाकताना आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामुळे या ग्रहांचा विचार सुद्धा आपण या बारा राशींचं राशी भविष्य लिहिताना केलेला आहे, तसा तो तुमच्या राशीचा सुद्धा आपण केलेला आहे. म्हणून तुमच्या राशीचा आता राशी भविष्य हे आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया. मुळातच मित्र, ससा आणि कासव यांची जी गोष्ट आहे तर यांच्या गोष्टीतल्या कासवाप्रमाणे संथ वाटणारी जरी आपली चाल असली तरी सुद्धा झोपेत असणाऱ्या सशाला केव्हा मागे टाकून आपण पुढे जाल हे कळत सुद्धा नाही. संथ गतीने परंतु निश्चित ध्येयाकडे वाटचाल करताना संधी मिळाल्यावर आपल्या संथ गतीत फरक करून झटक्यात पुढे जाण्यात आपण पटाईत आहात व आपण त्यासाठी नामांकित आहात. आपली राशी ही अशाच दृष्टीनं ओळखली जाते. साक्षात शनिदेवांचीच आपली राशी आहे, त्याच्यामुळे शनिदेव हे आपल्या राशीवर, मकर राशीवर सदोदित कायमचे प्रसन्न असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आता हे शनिदेव हे सध्या आपल्या राशीच्या धनस्थानातून मार्च अखेरीला अ पुढच्या राशीमध्ये म्हणजेच मीन राशीमध्ये आपल्या राशीच्या तृतीय स्थानामध्ये पुढे जाणार आहेत. सध्या गुरु महाराजांचं जे भ्रमण आहे ते भ्रमण हर्षलसह राशीच्या पंचमातून होत आहे आणि मेच्या मध्यात षष्ठ स्थानात आणि नंतर ऑक्टोबरच्या मध्यात सप्तम स्थानामध्ये या गुरु महाराजांचं भ्रमण हे असणार आहे. आणि मग पुन्हा अ ऑक्टोबरच्या मध्यानंतर डिसेंबरला गुरु महाराज हे पुन्हा मागे येऊन आपल्या मूळ स्थानामध्ये मिथुन राशीमध्ये राहणार आहेत. आणि राहूचं भ्रमण जे आहे हे सध्या आपल्या पराक्रमातून होत असून मे अखेरीला राहू आणि केतू हे दोनही ग्रह हे आपल्या पराक्रमामधून मागे येणार आहेत आणि आपल्या धनस्थानामध्ये ते राहणार आहेत कुंभ या राशीला आणि अष्टमामध्ये केतू महाराज सिंह राशीमध्ये राहणार आहेत. आता या सगळ्याचा विचार जर आपण केला तर याच्यामध्ये आपल्यासाठी म्हणून अत्यंत महत्वाची एक गोष्ट आहे. या वर्षी आपण स्वतः आपल्या मर्जीने कोणताही निर्णय न घेता अशा वेळेला आपल्या कुटुंबातील सदस्यांचा, ज्येष्ठ सदस्यांचा, अनुभवी सदस्यांचा सल्ला घेतला तर आपल्यासाठी अतिशय फायदेशीर राहणार आहे. मे महिन्याच्या नंतर कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याचे प्रश्न हे कदाचित निर्माण होणं शक्य आहे आणि त्यासाठी आपल्याला कौटुंबिक धन किंवा तुमचं स्वतः कमावलेल्या धनातला काही भाग सुद्धा खर्च हा करावा लागणार आहे. नवीन वर्षाचे काही संकल्प जर योजलेले असतील तर वर्षाच्या सुरुवातीलाच मार्च अखेरीपर्यंत ते पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न हे तुम्हाला करणं हे यावर्षी अपेक्षित आहे. त्यानंतर काय होणार आहे, काही ना काही कारणाने अशा गोष्टींमध्ये किंवा तुमच्या आखलेल्या योजनांमध्ये काही प्रकल्पांमध्ये विलंब होण्याची दाट शक्यता आहे. आणि अशा वेळेला नवीन प्रकल्पांच्या निमित्तानं म्हणा, काही त्या निमित्त असल्या कामाच्या निमित्तानं म्हणा, आपल्याला घरापासून लांब जाण्याचे, क्वचित प्रसंगी परदेशामध्ये जाण्याचे सुद्धा योग हे यावर्षी येताना आपल्याला दिसत आहेत. लहान भावंडांच्या बाबतीमध्ये काही कारणासाठी तुम्हाला वेळ आणि पैसा हा खर्च करावा लागणार आहे. व्यावसायिक वाहन असेल, शेती असेल, दुसरं एखादं घर असेल, अशा गोष्टी जर खरेदी करायच्या असतील, आपण अशा विचारामध्ये असाल तर त्या सुद्धा आपण या वर्षाच्या सुरुवातीलाच खरेदी केल्यास अशा गोष्टींपासून सुखासमाधानाच्या बरोबरच व्यावसायिक यशही तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे, याची मात्र खात्री ही तुम्ही जरूर बाळगा. त्यामुळे या गोष्टींसाठी वेळ लावू नका. काही कल्पना असतील तर त्या लवकरात लवकर अंमलात आणा आणि त्यामधून आपण यश संपादन करा. सध्या शिक्षण घेत असलेल्या लोकांसाठी या वर्षाचा जर आपण विचार केला तर हे वर्ष शिक्षण घेणाऱ्या लोकांसाठी अत्यंत महत्वाचं असं राहणार आहे. आणि पदवीपर्यंतच्या शिक्षणात काही वेळेला अडचणी उद्भवणं किंवा केलेला अभ्यास परीक्षेच्या वेळेला अगदी ऐन तोंडावर पेपर लिहित असताना काही न आठवणं अशा सारख्या गोष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र त्यासाठी तुमच्या मनाची एकाग्रता ही मात्र अतिशय चांगली ठेवा, म्हणजे अशा अडचणींवर आपल्याला मात ही सहजपणे करता येऊ शकेल. उच्च शिक्षण घेणारे जे कोणी लोक असतील किंवा स्पर्धा परीक्षांसाठी कोणी प्रयत्न करत असाल तर अशा लोकांसाठी हे वर्ष निश्चितपणे आशादायी आपण म्हणूया किंवा लाभदायक म्हणूया, अशा प्रकारचं हे वर्ष राहणार आहे.
ज्यांच्याकडे प्रकृतीच्या काही ना काहीतरी सतत तक्रारी सुरू आहेत, काही ना काहीतरी छोटी मोठी आजारपण ही ज्यांच्याकडे सुरू आहेत, तर त्यांनी मे महिन्यानंतर निश्चितपणे तुमचं आरोग्य सुधारेल आणि त्याच्यामुळे आपण सुटकेचा निश्वास हा निश्चितपणे टाकणार आहात. परंतु ज्या लोकांचे काही विकार हे कायमचे राहणार आहेत, जसं की मधुमेह किंवा हृदयासंबंधित संबंधित असणारे आजार, असे जे लोक आहेत त्या लोकांना मात्र मे महिन्यानंतर विशेष काळजी घेणं ही तेवढंच आवश्यक राहणार आहे, ही गोष्ट विसरून चालणार नाही. जे जे लोक विवाह होण्यासाठी किंवा त्यांचे पालक हे प्रयत्नशील आहेत, तर अशा लोकांचे विवाह हे या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये ठरतील आणि होऊन जातील. प्रेम प्रकरणात सुद्धा जे कोणी असतील त्यांना या वर्षी यश मिळेल. आणि वडीलधारे लोक की जे आजपर्यंत तुमच्या विवाहाला, प्रेम विवाहाला संमती देत नव्हते, ते लोक या वर्षी तुमच्या प्रेम विवाहाला संमती देतील. मात्र हे असलं तरी सुद्धा ज्यांचे विवाह झालेले आहेत त्यांनी एक गोष्ट अवश्य पाळा, जोडीदाराबरोबरचे वादविवाद करणं टाळा. काही वेळेला जोडीदाराच्या सल्ल्याने वागल्यास उलट तुम्हाला निश्चितपणे लाभ झाल्याशिवाय राहणार नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. या दृष्टीने वर्ष अखेरीचा कालावधी हा फारच महत्वाचा राहणार आहे. या कालावधीमध्ये तुमच्या किंवा जोडीदाराच्या कुटुंबाकडून काहीशा दुःखद गोष्टी सुद्धा कदाचित तुमच्या कानावर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. धार्मिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे लोक काम करत असतील तर त्यातही आपण असं म्हणू की जे लोक या क्षेत्रामध्ये लेखनासारख्या गोष्टी करत असतील तर त्या लोकांना हे वर्ष जे आहे आध्यात्मिक धार्मिक लेखकांसाठी हे वर्ष अमाप प्रसिद्धीचं असणार आहे. त्याच्यामुळे अशा लोकांचा आनंद हा या वर्षामध्ये गगनात मावणार नाही, हे लक्षात घ्या. प्रसिद्धी सोबतच प्रसिद्धी सोबतच मान मर्यादा पुरस्कार अशा गोष्टी मिळण्याची संधी ही या वर्षामध्ये एकदा नाही तर कदाचित वारंवार चालून आल्याचं आपण या वर्षी पाहाल.
आता जे लोक नोकरीमध्ये असतील तर नोकरी व्यवसायात सुद्धा आपल्या अंगच्या कलागुणांना वाव मिळेल आणि केलेल्या एखाद्या विशेष कार्यामुळे आपली अशा ठिकाणी सुद्धा उत्तम प्रसिद्धी होईल आणि त्याचं फल म्हणून नोकरीमध्ये पगारामध्ये एखादं इन्क्रीमेंट वाढणं असेल, अशा काही ना काहीतरी गोष्टी या वर्षी अगदी सहज होणार आहेत. एखादा अनपेक्षित बक्षीस हे सुद्धा तुम्हाला अशा निमित्तानं या वर्षी मिळणार आहे. आता आपण यामधूनच पुढे जाऊन लाभाचा जर या वर्षातला विचार जर केला तर खर्च कितीही वाढत असला तरी त्याचा ताळमेळ घालून पुढे जाण्यास चांगली परिस्थिती तुमच्याकडे राहणार आहे. किंबहुना या वर्षी लाभांमध्ये वाढ होऊन तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त लाभ होताना हेही आपल्याला दिसत आहेत. एकंदरीतच आपल्या राशीचा जर विचार केला तर हे वर्ष कष्टसाध्य सुयश देणार आणि काही अंशी यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाणार असंच आपल्यासाठी असणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपल्या मकर राशीचं दोन हजार पंचवीस हे वार्षिक राशी भविष्य या ठिकाणी मी थांबवतो आहे. धन्यवाद. मित्रांनो, जाता जाता एकच विनंती आहे की Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ या आपल्या युट्यूब चॅनलला हे भविष्य पाहत असतानाच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.